नमस्कार, कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वालच्या शेंगा ही भाजी बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही भाजी खूपच टेस्टी बनते आणि ही आपल्या घरच्या मसाल्यांनीच तयार होते. ज्यांना वालत्या शेंगांची भाजी आवडत नसणार, जर तुम्ही ह्याप्रमाणे बनवली तर घरात नक्की सर्वांना आवडेल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. तर मग चला आपण आता आपली भाजीची पुढची कृतीकडे वळूया. हे बघा, हे वालच्या शेंगा कधीही आपण भाजी बनवायची असली तर त्यांना असं मधून फोडून मगच हाताने कट करायच्या. चाकूने पटापट आपण कट करायच्या नाही, नाहीतर त्याच्यात काही कीड वगैरे लागलेलं असतं, ते असंच राहून जातं. त्यासाठी शेंगा नेहमी याप्रमाणेच हातानेच सोलायच्या. त्यानंतर आपण शेंगांना व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण इथं शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजीसाठी मसाला तयार करू. आता बघा, मी इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपले खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता आपण त्याला एक ताटलीमध्ये काढून घेऊ. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यात जे आपल्या वालच्या शेंगा सोलून ठेवलेल्या आहेत त्यांना घालायचे आहे आणि त्यांना व्यवस्थित या गरम पाणीमध्ये उकळून घ्यायचे आहे, जे करून आपली भाजीमध्ये ती शेंग लवकर शिजेल. त्याला याप्रमाणे झाकण ठेवून आपण वाफवून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या शेंगा वाफत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेणार आहोत. बघा, हे भाजलेलं खोबरं आधी आपण मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आहे. त्यानंतर लसूण, त्यानंतर त्यामध्ये जिरं घ्यायचं, थोडी कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटंसं आल्याचं तुकडं घेतलेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. आधी असंच ग्राइंड करायचं, मग नंतर थोडंसं पाणी घालायचं. हवं असलं तरच थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. पण पाणी घातल्याने आपला मसाला एकदम स्मूथ असा होतो. आता कढईमध्ये 2 पळ्या असं तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. आता जो मसाला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला होता तो घालायचा. गॅस मध्यम आचेवरच राहू द्यायचा आहे. आपला मसाला व्यवस्थितशीर परतवला गेला की नंतर त्यामध्ये धने पावडर, लाल मिर्च पावडर आणि हळद पावडर घ्यायचे आहे.
हे सुके मसाले पण व्यवस्थितशीर तेलमध्ये फ्राय करायचे, लवकर त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. त्यानंतर बघा आता आपला मसाला व्यवस्थितशीर भाजला गेला आहे. आता आपण ज्या शेंगा वाफून ठेवलेल्या होत्या त्या पाणी सकट घालायच्या आहे. आता हे बघा, मी जेवढं शिजवायला पाणी घेतलेलं होतं तेवढंच घातलेलं आहे. जर तुम्हाला रसा जास्ती लागत असला तर याच्यात अजून पाणी घालू शकतात. चवीप्रमाणे मीठ घाला आणि मला सुद्धा थोडी पातळ भाजी लागत आहे, त्यासाठी मी थोडं याच्यात पाणी घालणार आहे. आणि जर पाणी घातल्यावर तुमची भाजी पातळ झाली तर त्यात आपण थोडंसं दाण्याचं कूट घालायचं, जे करून आपली भाजीची क्वांटिटी व्यवस्थितशीर होईल, जास्ती पातळ पण होणार नाही आणि आपली भाजीची चवसुद्धा बिघडणार नाही, चवसुद्धा ती टेस्टीच राहील. जर पाणी घातलं तरच कूट घालायचं, नाहीतर आपली जी पहिली स्टेप होती तेवढीच भाजी आपल्याला पुरेशी होते. आपण शेंगा आधीच शिजवून घेतलेल्या होत्या, त्यासाठी आपली भाजीला जास्ती वेळ लागणार नाही. आता आपण तिच्यात शेवटी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली भाजी थोडीशी 3-4 मिनटं आपण मध्यम आचेवर आता होऊ देणार आहोत, जे करून अशी मध्यम आचेवर जर भाजी राहिली तर तिला चव वाढते, त्यासाठी पण आपल्या शेंगा इथं शिजलेल्या आहेत. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.